मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल यांनी एका मुलाखतीत सांगितलं की राज ठाकरेंना आम्हाला सोबत ठेवण्यात आवडेल, कारण की त्यांचे विचार आणि आमचे विचार एकत्र आहेत. हा तुमच्या शिवसेनेसाठी इशारा म्हणायचा काय?
पुढे
हे बघा, या ठिकाणी देवेंद्रजींनी हा त्यांचा विचार मांडलेला आहे, पण शेवटी पुढचे निर्णय घेत असताना मित्रपक्ष म्हणून त्यांना आमच्याशी चर्चा करावी लागणार आहे आणि मला खात्री आहे की देवेंद्रजी हे निश्चितपणाने शिवसेना भाजप ही त्यांची कायमची स्वरूपाची मैत्री आहे, त्या मैत्रीला विचारल्याशिवाय पुढचे निर्णय ते घेणार नाही. त्यामुळे जर दोघांना पोषक वाटत असेल तर दोघंजण त्या गोष्टीचा निर्णय घेतील, आदरणीय शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी.
सर, विधानसभा अध्यक्षाची निवड देखील या पूर्णवेळ विधानसभा अध्यक्षांची निवड या अधिवेशनामध्ये केली जाणार आहे. आपल्याकडे पूर्ण बहुमत आहे. महाविकास आघाडीमधल्या तिन्ही पक्षामध्ये आपण आता उमेदवार द्यायचा की नाही याबाबत मतमतांतर आहे. बहुमत नसताना उमेदवारीचा विचार करणं कसं वाटतं?
हे बघा, आमच्याकडे बहुमत आहे आणि मला तरी असं वाटतं की त्यांनी उमेदवारी अर्ज केला तरी त्याचा काही फरक पडणार नाही, पण शेवटी बहुमताच्या जोरावर या ठिकाणी त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की सरळ बिनविरोध निवडणूक ही केली गेली पाहिजे.
अच्छा, आपण बघतोय ajit pawar यांची 1000 कोटीची संपत्ती आयकर विभागाने जप्त केली होती. मात्र उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी घेताच त्यांची संपत्ती जी आहे ही दिल्ली येथील लवादाने बेकायदेशीर जप्ती ठरवली आहे आणि सगळं ते रिलीज करायला सांगितलंय. काहीतरी राजकीय घडामोडी आहे यामागे असं वाटतंय का?
नाही, हा कोर्टामधला आणि लवादामध्ये चाललेला विषय असल्यामुळे योगायोगाने हाडाचं बसणं आणि डंगीचं मुळणं ही ग्रामीण भागामध्ये जी म्हण आहे तसाच हा प्रकार झालेला आहे.
Zee 24 taas.